घराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू बीएचके फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाइट किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस मंत्री नितेश राणेंनी गणेश भक्त चाकरमान्यांसाठी गणेश चतुर्थी भेट दिली असून स्पेशल मोफत दोन मोदी एक्सप्रेस मुंबईतून चाकरमान्यांना गावी घेऊन येणार आहेत गणेशोत्सवाच्या निमित्ताने मुंबई व मुंबई परिसरातील चाकरमान्यांना कोकणात जाण्यासाठी मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून सलामातप्रमाणे याही वर्षी मोदी एक्सप्रेस गणपती स्पेशल विशेष ट्रेन सोडण्यात येत आहेत कोकणवासियांसाठी ही दिलासादायक बाब आहे महत्त्वाचे म्हणजे या उपक्रमाचे हे तेरावे वर्ष असून यंदा कोकणवासियांच्या सेवेसाठी विशेष दोन ट्रेन सज्ज होणार आहेत अशी माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे नमस्कार गणपती बाप्पा मोर्या गाववाल्यानो सालाबप्रमाणे याही वर्षी गणेश चतुर्थीच्यासाठी आपल्याला गावात जायचं आहे दरवर्षी आपल्यासाठी आम्ही मोदी एक्सप्रेस सोडतो पण ह्या वर्षी थोडा खास आहे कारण का ह्या वर्षी कोकणवाशियांनी भारतीय जनता पक्षाला आणि आम्हा राणी कुटुंबाला भरभरून दिलेला आहे राणेसाहेबांच्या रूपाने आपला हक्काचा खासदार निवडून दिला आणि तिसऱ्यांदा परत एकदा मला कणकोली देवगड वैभवडीच्या जनतेने त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिला आणि म्हणूनच ह्या वर्षी मोदी एक्सप्रेस एक नाही दोन दोनदा धावणार आहे म्हणजे डबल धमाका आहे ऑगस्ट तेवीस आणि चोवीस तारखेला मोदी एक्सप्रेस आपण दोनदा सोडतो आहे तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजता दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आणि चोवीस तारखेला अकरा वाजता परत एकदा प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आपली मोदी एक्सप्रेस तुम्हाला गावाकडे घेऊन जाणार आहे चला मग दरवर्षीप्रमाणे प्रत्येकाने आपल्या तिकीट बुकिंगसाठी सतरा आणि अठरा ऑगस्टला भारतीय जनता पक्षाच्या तालुका अध्यक्षांना संपर्क करा मग रत्नागिरी असो किंवा सिंधुदुर्ग असो त्या त्या तालुका अध्यक्षाला आपण संपर्क करा आणि आपलं तिकीट बुकिंग करून घ्या ह्या आपल्या हक्काच्या मोदी एक्सप्रेसवर दरवर्षीप्रमाणेच जेवणाची आणि पाण्याची सोय आम्ही केलेली आहे चला मग सर्वच माझ्या मुंबईत आणि आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या चाकरमाण्यांसाठी परत एकदा आपल्या हक्काची मोदी एक्सप्रेस आपल्याला गावाकडे घेऊन जाण्यासाठी सज्ज आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका